नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा प्रकारे करतात ते पाहणार आहोत. अशा प्रकारचं उदाहरण नवोदयमध्ये, शिष्यवृत्तीमध्ये किंवा सैनिक स्कूलमध्ये येऊ शकतं. आणि पहा, क्रमवार संख्येची बेरीज करत असताना आपल्याला या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक डॅश डॅश अधिक 71, म्हणजे आपल्याला सर्व 71पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची आहे. तर इथं पहा, एक कंडिशन आहे, इथं 1पासून सुरुवात झाली पाहिजे आणि शेवटची संख्या, आणि ते आपण क्रमवार असल्या पाहिजेत. क्रमवार म्हणजे पाठोपाठ येणाऱ्या संख्या असल्या पाहिजेत. तर त्यासाठी एक सूत्र आहे. काय सूत्र आहे? एन गुणिले कंसात एन अधिक 1 छेद 2. आणि एन म्हणजे काय, तर दिलेल्या क्रमवार संख्येतील शेवटची संख्या. इथं कोणती संख्या आहे शेवटची? 71. म्हणजे इथं एन बरोबर काय येणार आहे? एन बरोबर 71 या ठिकाणी येणार आहे. मग ज्या उदाहरणात जी संख्या असेल शेवटी दिलेल्या उदाहरणात ती म्हणजे एन. आता हे सूत्र, आणि सूत्र लक्षात ठेवण्यापेक्षा आणखी एक चांगल्या पद्धतीने लक्षात राहील असं हे सांगतो. हे पहा, इथं सूत्र तर लिहिलेलं आहे एन गुणिले एन कंसात एन गुणिले कंसात एन अधिक 1 छेद 2. तर एन म्हणजे शेवटची संख्या ही 71 गुणिले त्या पुढील संख्या म्हणजे कोणती असते त्या पुढील एन अधिक 1 म्हणजे 71मध्ये 1 मिळवलं 72 छेद 2. पाहूयात आपण संक्षिप्त रूप देऊया. या ठिकाणी 2 न जर आपण 72ला भागलं, बे एक बे, बेत्रिक 6, उरला 1, बे सही 12, म्हणजे काय राहिलेलं आहे 71 गुणिले 36. तर यांचा गुणाकार 36चा पाडा येत नाही, नाही येत तर नाही येत. आपण 71 गुणिले 36 असं बाजूला करूयात. 6 1 6, 6 सत्ते 42, 0 देऊयात. 3 1 3, 3 7 21. बेरीज करूयात आता. 6 5 5 आणि इथं 2, म्हणजे काय आलं 2556. 2556 हे या उदाहरणाचं उत्तर आहे. यानंतर पाहूया दुसरं उदाहरण.
काय आहे उदाहरण पहा. 12 अधिक 13 अधिक 14 अधिक डॅश डॅश अधिक 50, म्हणजे आपल्याला 50 12पासून ते 50पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची आहे. हे उदाहरण सोडवताना मात्र 1पासून संख्या दिलेल्या आहेत का? नाही दिलेल्या, म्हणून काही उदाहरण सोडवायचं नाही का किंवा वेगळ्या पद्धतीने सोडवायचं असं होत नाही. तर आपण काय करणार, सुरुवातीला नीट लक्षात घ्या, 1 ते 50पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज काढणार. 1 ते 50पर्यंतच्या संख्यांची बेरीज, आणि त्यामधून कशाची बेरीज वजा काढणार रे? कुठपर्यंत संख्या, कुठून दिलेल्या आहेत संख्या, कोणत्या संख्येपासून? 12पासून, म्हणजे आपल्याला 11पर्यंतच्या संख्येची वजाबाकी करावी लागणार. म्हणजे 1 ते 11पर्यंतच्या संख्यांची बेरीज काय करावी लागेल, वजा करावी लागेल. मग हे कसं लिहिणार आपण? तर पहा, अगोदर बघा 1 ते 50पर्यंतच्या संख्येची बेरीज कशी काढणार आपण? तर 50 गुणिले 51 छेद 2, शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले 2 वजा कुठपर्यंतची काढायची आपल्याला 1 ते 11, म्हणजे आणखी 11 ही शेवटची संख्या, तिथं 11 गुणिले 12 छेद 2. हे अशा पद्धतीने सोडवलं की उदाहरण येणार आहे. आता इथं काय होईल पहा, 2 न 50ला भाग जातो, काय येईल 25 गुणिले 51, आणि इथं मात्र 2 ने 12ला भाग जातो आहे की नाही, बेसही 12 म्हणजे 11 सही 11 गुणिले 6 यांचा गुणाकार करूया. 25 एक 25, हातचे किती येणार आहेत? हातचे 2, 25 5 125 आणि 2 127. वजा 11 जर 6ला गुणलं तर 11 सही 66. आता यांची वजाबाकी करूयात आपण. हे पहा, 1275 वजा 66, 15मधून 6 कमी केले तर 9, त्यानंतर 6मधून 6 कमी केले तर 0, त्यानंतर 2ला 2 1ला 1, म्हणजे काय आलं 1209 हे उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात?
यानंतर पाहूया पुढील उदाहरण. पहा काय उदाहरण आहे. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक डॅश डॅश अधिक 100, म्हणजे 100पर्यंतच्या सर्व संख्यांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करायची आहे. तर कशी करणार? आता ही बेरीज तर काही जणांना पाठच असणार, बरोबर आहे की नाही? काय बेरीज येते रे 1 ते 100पर्यंतच्या संख्येची? नक्कीच 5050 ही बेरीज येत असते. काही बाबी आपल्याला माहीत असतात, पण पाहूयात येते की नाही. कसं सोडवणार आपण? शेवटची संख्या काय आहे? 100, त्याच्या पुढील संख्या 101 छेद 2. चला सोडूयात, काय होईल? 2 न भाग जाणार इकडं 100ला, बेपंचे 10 0, म्हणजे काय आलं? 50 गुणिले 101. तर गुणाकार करूया, हे 0 एकक स्थानी देऊयात, 5 1 5, 5 0 0 आणि 5 1 5, किती आली? 5050. लक्षात ठेवायला आपण कसं ठेवायची 1 ते 100पर्यंतची संख्येची बेरीज आपल्याला माहीत आहे. गटानुसार आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की 1 ते 10ची बेरीज किती, 11 ते 20ची किती, 1 ते 100ची किती, हे आपल्याला माहीत आहे. ते लक्षात ठेवण्यासाठी 1 ते 100ची बिस्किट पुडा आहे की नाही, 50-50 म्हणजे 5050. यानंतर पाहूयात पुढील उदाहरण. पहा काय उदाहरण आहे, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा माझ्या अगोदर. तुमचं उदाहरण झालं पाहिजे, तुम्हाला ते आलं पाहिजे. चला तर पाहूया, सोडूया उदाहरण. इथं पण पहा, 1पासून सुरुवात आहे का संख्यांची? नाही, 1पासून सुरुवात. मग आपण काय करतो तर अगोदर 1 ते, नीट लक्षात घ्या, 1 ते 42 पर्यंतची बेरीज काढणार आणि त्यातून दिलेली संख्या 18, त्याच्या पूर्वीची संख्या 17, 1 ते 17पर्यंतची बेरीज काय करणार? वजा करणार त्यातून. मग चला कसं सोडवणार? तर शेवटची संख्या काय? 42, 42 गुणिले त्यापुढील संख्या 43 छेद 2 वजा, आता याच्या मागची संख्या 17, म्हणजे 17पर्यंतची बेरीज काढायची, म्हणजे 17 गुणिले त्यापुढील संख्या 18 छेद 2. सोडूयात. आता भाग जातो, बेदोनी 4 आणि इथं बे एक बे गुणिले हे 43ला 43 तसंच छेद येईल का आता? नाही. आता त्यानंतर बे एक बे 92 18, म्हणजेच इथं काय येणार? 17 गुणिले 9 आणि ह्या दोन्हींची वजाबाकी, आधी गुणाकार करावा लागेल आणि नंतर मात्र आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तर 21न जर 43ला गुणलं, 21चा पाडा येतो, 21 त्रिक 63, हातचे 6, 21 चौक 84 आणि 6 90, म्हणजे काय गुणाकाराला 903 वजा 17नं जर आपण 9ला गुणलं तर काय येईल? 153. 17 9 153. आणि यांची वजाबाकी करावी लागेल आपल्याला. आडवी येत असेल तर सोपी आहे, काय अडचण नाही आडवी वजाबाकी करायलासुद्धा. हे पहा, 3मधून 3 कमी केले तर 0, आता 10मधून 5 कमी केले तर 5, आणि 8मधून आपल्याला काय करावं लागेल? 1 कमी करावं लागेल तर 7. म्हणजे काय बेरीज येईल कुठून? 18पासून ते 42पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज येणार आहे 750. समजलं का? मग अशा प्रकारचं उदाहरण तुम्ही परीक्षेमध्ये आल्यानंतर चुकायचं नाही. धन्यवाद.